त्यावर आता काळं फासण्याचं काम जे आहे त्या पदाधिकारी केलं आहे. व्हिज्युअली आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे आंदोलन जे आहे मनसे पदाधिकारी करतात. एक तासापासून हे आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी मनसेचे
मनसेकडून येस बँकेच्या कारभारा विरोधात आंदोलन. येस बँकेकडून जेसीबी धारकला कर्ज देण्यात आले, मात्र त्यानंतर जेसीबी कर्जाचे हप्ते थकीत असल्यानं कारवाई करण्यात आली. या कारवाई विरोधात येस बँकेच्या माउंट रोडवरील शाखेच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. RTO पासिंगसाठी गेले असता जेसीबी येस बँकेनं जप्त करत परस्पर विकून टाकली. त्यामुळे इंद्रजित बळीराम मुळे यांनी कर्ज घेतला असून त्यासाठी बँकेत चकरा मारून न्याय मिळत नसल्यानं मनसेकडे न्याय मागत आहेत. या विरोधात मनसेकडून आंदोलन केलं जात आहे.
हां.
आणि तुमचे जे काही पैसे आहेत ते आम्ही भरायला तयार आहोत.
तर तुमचं काय, कुठल्या बँकेचं कर्ज होतं, काय झालं आणि काय आता तुम्ही आंदोलनात आले आहे?
आम्ही येस बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं.
किती कर्ज घेतलं होतं?
30 लाखाचं.
हां, कशासाठी घेतलं होतं?
JCB खरेदी करता.
काय झालं मग?
आम्ही नेहमीप्रमाणे 31 EMI भरल्या.
हं.
त्यानंतर 2 EMI राहिल्या होत्या आमच्या भरायच्या.
हं.
तर ते पैसे घेऊन आलो आम्ही भरायला.
हं.
यांनी आमची गाडी जप्त करून टाकली आणि विकून पण टाकली.
हं.
विकल्यानंतर त्यांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं आलं?
आमचं म्हणणं हेच आहे की आपले तुम्ही तुमचे पैसे घ्या, आमची JCB आम्हाला परत करा.
अच्छा, कर्ज भरायला तयार आहे तुम्ही?
हो.
बँकेने चुकीचा व्यवहार केला असं म्हणायचं?
हो.
काय नेमका तुमचा उदरनिर्वाह होता JCBच्या मागे?
JCBमुळे आमचा उदरनिर्वाह, शेताची कामं करायचो आम्ही आणि त्याच्यामध्ये उदरनिर्वाह करायचो.